ठाकर समाजातील युवकांच्या समवेत आज आम्ही या ठिकाणी अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर लहामटे यांना आम्ही आज जाहीर पाठिंबा देतोय. खरं तर आजची छोटीशी एक सुरुवात आहे. उद्या बघा, उद्या अजितदादांची सभा आहे. या सभेत आमचा ठाकर समाजाचा एक वेगळा जयघोष, एक वेगळं स्वतंत्र नेटवर्क दिसणार आहे. आणि हे का करायचं आहे? खरं तर लहामटे डॉक्टरांनाच का आम्ही पाठिंबा देतोय? आम्ही पाठीमागे एक मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही आमच्या काही अटी शर्ती ठेवल्या होत्या. त्या अटी शर्ती बघायला गेलं तर आम्ही सर्वांशी चर्चा पण केली. चर्चेत फक्त डॉक्टर किरण लहामटे यांनीच आमच्या या सगळ्या अटी शर्ती मागण्या पूर्ण केल्या. आणि खरं तर मी बबनरावांचंही या ठिकाणी आमच्या वतीने स्वागत करतो. खरं तर त्यांनी मध्यस्थी करून आमचा मार्ग सोपा काढला. गायकर साहेबांचे या ठिकाणी स्वागत करतो. अक्षय भाऊ आहेत, सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आहेत, या पदाधिकाऱ्यांच्या आमच्या ठाकर समाजाच्या वतीने स्वागत करतो. खरं तर डॉक्टर साहेबांचं जे व्हिजन आहे ते अतिशय सुंदर आहे. या बसस्थानकामध्ये आपण बघत होतो, पाठीमागच्या वर्षीपर्यंत गुडघाभर पाय जाईन इतका गाळ राहायचा. हा विकास आहे. सहानुभूतीच्या चर्चा आता सध्या तालुक्यात सुरू आहे. मी म्हणतो विकास एका बाजूला, सहानुभूती एका बाजूला जर धरली तर तो गाळ अजूनही तसाच राहिला असता. खरं तर या 2.5 वर्षात लहामटे साहेबांनी जी काही या ठिकाणी विकासाची कामं केली, हे विकासाची कामं बघून आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतोय. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गावागावात फिरत असतो, वाड्या वस्त्यांनी फिरत असतो. घाटघर लवाळवाडी या ठिकाणी, लवाळवाडीला सर आम्ही गेलो होतो बबनराव, त्या ठिकाणी एका महिलेला सांगायला गेलो आपण कुणाचा प्रचार करायचा, ती सांगत होती, अरे दादा येठ आम्ही 40 वर्ष राहतो, येठ आम्ही लगीन करतो, आतापर्यंत काही सभामंडप झाला नव्हता, हे लहामटे साहेबांना आम्हाला सभामंडप दिलाय, अशी लोक सांगतायत. आणि या लोकांची मन समजूत म्हणून हा सर्व समाज घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. समोरचा उमेदवार काय आहे? समोरचा उमेदवार हा अविश्वासू आहे, त्याच्यावर काय भरोसा ठेवायचा? त्यांनी नेहमी घराणेशाही चालवली, यापुढेही घराणेशाही चालवणार आहे. आम्ही एक गोष्ट सांगत होतो त्यांना की घाटघर उडदावणं पांजरं या ठिकाणी वारंगुशी गण आहे, त्या गणात आमचा एक ठाकर समाजाचा उमेदवार नाही, आमच्या घरातलाच पाहिजे. हीच जर गोष्ट प्रत्येक टायमाला जर चालत राहिली तर आम्ही या ठाकर समाजाला कोणत्या उद्देशाने आमचा चेहरा पुढं आणायचा आहे, कोणत्या उद्देशाने तोंड द्यायचं आहे? या समाजाचा प्रत्येक टायमाला वापर केला गेलेला आहे. आणि खरं तर या दारूचा वगैरे उपयोग जो होतोय तो आता तुम्ही बघालच, निवडणुकीच्या दिवशी जर कोणी दारू वाटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या लावण्या जोडल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या समाजाच्या तरुण पोरांना आम्ही सांगितलेले आहे, कोणाच्या वाडीला वस्तीला जर नुसतं आता इथून पाठीमागे हेच झालेले, ही ठाकरवाडी म्हणजे एक बॉक्स देऊन टाका, एवढे एवढे पैसे देऊन टाका, हे करायचं नाही. तर ठाकर समाज पुढे जाण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज हजारो तरुण उद्या खरं तर प्रवेश करणार आहेत. आजही आमच्याबरोबर सगळेच लोक आहेत. आणि बाकीचे जर मुद्दे कोणी काढीत असाल, आरक्षणाचे मुद्दे असतील, कोणी गद्दारीचे मुद्दे असतील, हे जर सांगायला गेलं तर आमच्याकडं भरपूर भांडवल आहे तुमच्याविषयी सांगायला, त्यामुळे आम्हाला ते काढायला उद्याच्या सभेत मी सगळेच भांडवल उचकून काढणार आहे. हे जे जे म्हणतात ना यांची गद्दारी, यांचं अमुक, यांचं तमुक, यांच्या सर्वांचं उद्या भांडवल मी उकरून काढणार आहे. आजच्या दिवसापुरती सर्वांचं, सर्व तरुण युवकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि धन्यवाद. आमची मागणी अशी होती, ठाकर समाजाला आत्तापर्यंत कधीही कोणतंही पद मिळालेलं नाही आणि या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्हाला पुढच्या येणाऱ्या पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या निवडणुकांमध्ये कारखाना असो, काही संस्था असो, या निवडणुकांमध्ये एक एक जागा ठाकर समाजाला दिली गेली पाहिजे. ठाकर समाजाचं जेवढं मतदान आहे, जेवढी लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या तुलनेत एक जागा आम्हाला त्या ठिकाणी दिली पाहिजे. हे आम्ही रात्री डॉक्टर किरण लहामटे यांच्याबरोबर बोलणं झालं, त्यांनी अजितदादांनासुद्धा फोन केला, त्यांनी गायकर साहेबांना विचारून घेतलं आणि ते सर्वजण या गोष्टीला तयार झाले, म्हणून आम्ही आज हा पाठिंबा देतोय.
PSF sir, मगाशी तुम्ही बोलताना सांगितलं की राजूरमध्ये आमच्या गाड्या अडवण्याचा प्रयत्न केला, नेमकी तो प्रयत्न कुणी केला होता?
आता नाव घेऊन काही कुठल्या वादाला मी हात घालत नाही, पण तुम्ही प्रश्न विचारलाय, उत्तर द्यायला आम्ही बांधील. ज्यांनी फार दिवस कुठंतरी दडपशाही करून पाहिली त्यांना लोकांनी अद्दलही घडवली. आज सहानुभूती आहे, आज आमचंही प्रेम आहे विशिष्ट कुटुंबावर, साहेबांवर आमचंही प्रेम आहे. आज ती वेळ नाही आहे डिवचण्याची, पण विनंती आहे की त्यांनी कुठं या गरीब गोरगरीब कार्यकर्त्यांना डिवचू नये. ही लोकशाही आहे. म्हणजे आमच्या 5 गाड्यांना राजूरमध्ये पंपावर अडवलं आणि कुठं चालले तर इथं आम्ही प्रवेशाला चाललोय. तिथं त्या ड्रायव्हरना लालच दिलं गेलं आणि त्या ड्रायव्हरना लालच देऊन त्यांना दमही दिला, तंबी भरली, इथून पुढं तिकडं जायचं नाही, तुमच्या गाड्या रिटर्न करायच्या. पोरांनी आमची माफी मागितली. वेळप्रसंगी मी ते मटेरियल बाहेर काढल, पण विनंती हात जोडून या राजकारणाला लोकशाही पद्धतीने चालवा, दडपशाहीला आणि दांडुकशाहीला कुठं थारा देऊ नका, नाहीतर दडपशाही आणि दांडुकशाही आम्ही बंड करायच्या अवलादी, आम्हाला बंड करायला लावू नका. 19ला एकदा केलं, परिवर्तन घडलं तर परत छोटे मोठ्या गोष्टी तुमच्या हाताला लागतील. जर फार दडपशाहीचा प्रयत्न केला तर कदाचित येत्या काळामध्ये आम्ही त्याही तुमच्या हातून हिसकावून घेतल्याशिवाय ठेवणार नाही. आणि राहिला प्रश्न, आज आदिवासी समाजातल्या तरुणांना तुमच्या माध्यमातून एक फक्त अभ्यासासाठी एक गोष्ट सांगून ठेवतो की सारखं सारखं हॅमर केलं जातं, ह्या सरकारने पेसा भरती थांबवली, या सरकारने 1600 वर्ग पदांच्या ज्या ऑर्डर्स होत्या त्या थांबवल्या. अभ्यासासाठी सांगतो, ह्या पदभरत्या का थांबल्या?
ह्या नियुक्त्या का थांबल्या, पेसा संवर्गातल्या या सगळ्या गोष्टींना अडथळा कुठं आला? जिजाऊ संघटना नावाची एक संघटना आहे, जिजाऊ संघटना सांबारे साहेबांची संघटना आहे शहापूरच्या. त्या संघटनेला रसद कोण पुरवतं, ती संघटना कोणाची पुरस्कृत आहे ते एकदा तपासा. कुठल्या तुतारीतनं पैसे येतात आणि कुठल्या तुतारीला ते बळ देतात, म्हणजे पेसा संवर्गातल्या ह्या पदभरत्यांना खो कोण घालतंय, खुट्या कोण घालतंय हे एकदा तपासा आणि मग शिंतोडे उडवा. अभ्यास शून्य पोरं फक्त म्हणता या सरकारने थांबवलं, सरकारने थांबवलं, पण जिजाऊ संघटनेने जी याचिका दाखल केली त्या याचिकेमुळे हे सगळं थांबवलं गेलंय. त्या याचिकेचा जोपर्यंत निर्णय लागणार नाही तोपर्यंत या गोष्टींना होल्ड पडलाय. उगाचच सरकारवर आरोप करायचे, अजितदादांवर आरोप करायचे किंवा फडणवीस साहेबांवर, तालुक्याच्या लेवलवर त्या सगळ्या सिस्टीमला घेऊन आमदारांवर आरोप करण्याआधी त्या पेसा संवर्ग भरतीला तो कुठून बसलाय, नक्की गडबडी काय आहे एकदा तपासा आणि एका योग्य विचारधारेसोबत आदिवासी तरुणांनी यावं ही तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
पक्ष आणि महायुतीचे.